हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना.
श्री स्वामी समर्थ.
हो. आणि तुम्ही विचारत होते ना तू काय पार्सल मागवलं आहे, तर मग मी हे पार्सल मागवलं आहे.
हो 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 हो.
तुम्ही तर बाहेर होत्या, त्याच्यामुळे तुम्हाला सकाळी माहीत नाही.
हं, हं. माहिती नाही.
तर मी सकाळी ते ओपन केलं होतं आणि ते वापरून पण बघितलं आहे.
हं, हं, हं. हं.
तर मग म्हटले त्याचा रिव्ह्यू आपण देऊ याच्यावर आणि तुम्हाला पण ते पार्सल दाखवू काय मागितलं आहे ते.
हं, हं, हं. दाखव कसं.
तर कसं असतं ना, आपण सगळ्याच गृहिणी आपल्याला ऑनलाईनमध्ये किंवा कुठे काही असं स्वस्त असेल, किचन उपयोगी वस्तू असतील आणि त्या होलसेल रेटने भेटत असतील तर आपण मागवत असतोच.
स्वस्त. होच.
तर तसं मला पण हे आवडलं म्हणून मी ते मागवलं.
आवड.
पण मग आता कसं आहे, प्रत्येकजण वस्तू मागवतं बरं का, पण त्याचा खरोखर यूज युजफुल ते आहे की नाही, त्याचा रिव्ह्यू काय आहे हा देत नाही.
की नाही आहे. हं.
म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं ना की दुसऱ्यांनी वस्तू मागवल्या आणि आपल्याला वाटतं की त्यांनी मागवल्या म्हणजे चांगल्याच असतील, आपण पण मागवतो.
चांगलंच असेल. मागू.
पण मग कधी कधी त्या
पण मग रिव्ह्यू तुम्ही असा देत जा की जी वस्तू खरंच चांगली आहे तर त्याला चांगलंच म्हणा.
हां. असं.
आणि जी जर वाटतच असेल की नाही ही उपयोगास नाही आहे तर तुम्ही तसंच रिव्ह्यू टाका, कारण की बाकीचे पण घेणारे असतात ते रिव्ह्यू बघूनच घेत असतात की हां.
हो. हो. रिव्ह्यू बघूनच घेत असता. म्हणजे आता सध्या नाही का प्रत्येक ठिकाणी असं किचन ओटा साफ करण्यासाठी हे असे नॅपकिनचं जरा जास्तच आहे बरं काय.
किचन हो.
बघा, हा किचन ओटा साफ करण्याचे नॅपकिन मी मागवले होते. आणि आता सध्या ना खूप जास्त वेळेस दाखवलं जात आहे, प्रत्येकजण दाखवते किचन ओटा साफ करायचे नॅपकिन. पण काय होतं, आपल्याला वाटतं जर खरंच ते इतकं छान त्या व्हिडिओत वगैरे सांगतात तर खरंच चांगलं असेल तर आपल्याला पण किचन ओटा साफ करायला असा दुसरा कोणता कपडा वापरण्यापेक्षा आपण पण हे नॅपकिन वापरून बघू असं.
साफ करायला. नॅपकिन वा असे पण किचन स साफ करण्यासाठी.
तर मग आम्हाला पण वाटलं आणि आम्ही ना ते असं मागवलं बरं का. तर अशा हा अशा प्रकारे बघा हे असे रोल आहेत. आणि आम्ही पण मग ते ऑनलाईन म्हटलं चला आता रिव्ह्यू तो काय कोणी दिला नाही, त्याच्यामुळे आपल्याला कळेना, सगळेच चांगलं आहे चांगलं आहे असंच सांगताय.
करण्याचं हां.
मग आम्ही पण हे किचन ओटा साफ करायचे हे नॅपकिन मागवले आणि आज मी त्यातलं एक वापरून पण बघितला.
मागवले. हं.
पण म्हणजे खरं सांगायला गेलं ना तर इतका छान नाही आहे.
काय युजफुल नाही आहे.
एक तर त्याचा कट केलेला कपडा पण खूप छोटा आहे आणि त्याने जसं पाहिजे ना तसं किचन ओटा एकदम चकाचक असा साफ होत नाही.
छोटा आहे.
त्याचं पाणी पण असं पूर्ण क्लीन होत नाही.
होत नाही आहे.
म्हणजे मी तर म्हणेल ना की त्याचे माझ्याकडून पाच स्टारमधला म्हणजे व्हेरी पुअर क्वालिटीच म्हटलं जाईल असं.
हां, पुअर क्वालिटी आहे.
हे मी ऑनलाईनच मागवलेले होते, एका ॲपवर मागवले होते ऑनलाईन.
हं, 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 हं.
पण मग मला वाटलं ना कसं आहे, मला तर अनुभव आलाच आहे की ते इतके खास नाही, तरी आता मी ते वापरणारच आहे. पण दुसरं कोणीतरी असं ते घेऊन वापरू नाही, त्याच्याकरता मी हा रिव्ह्यू दिला की ते इतके काही युजफुल नाही आहे.
हं. हं.
तर मग तुम्ही जर असं काही नॅपकिन वगैरे घेत असाल किचन ओटा साफ करायचे, तर मग शक्यतो तुम्ही ना स्वतः खात्री करूनच असे नॅ मागवा.
हं.
तुम्हाला जर असं वाटलं की ते खरंच युजफुल आहे तर मागवा, पण माझ्या दृष्टीनं तर त्याची क्वालिटी म्हणजे खूप पुअर क्वालिटी.
पुअर आहे आणि नुसता बिझनेस करायचा म्हणून अ, तुम्ही चांगले-चांगले अ, रिव्ह्यूज टाकायचे आणि लोकांना पुढच्या समोरच्यांना फसवायचं, मग हे चुकीचं आहे.
हां, म्हणजे आता कसं
तुम्ही प्रॉपर खरं सांगा. जर युजफुल हां, आहे.
रिअल, हां, ते फक्त जाहिरात करायची म्हणून त्यांना जाहिरातचे पैसे भेटलात म्हणून ते सांगतात आणि आपण पण ते बघून मागवतो.
हं. हो. म्हणून त्या सांगतात. असे किती जण फसत असतील. कारण की हे बघा, काही-काहींची ऐप म्हणजे असतात घेण्याचं, की घेऊ शकतात.
हो, पण हां
काही-काहींचं नसतं तरी पण त्यांना असं वाटतं स्वस्त आहे म्हणून आपण घ्यावं आणि मागवावं.
हां
पण मग अ, काही-काही बळी पडतात ना ह्या गोष्टींना.
नाही म्हणजे हां, म्हणजे नाही, हे ना इतकं युजफुल, हे ही वस्तू तरी इतकी युजफुल नाही आहे, म्हणून मला वाटलं मी माझा आमचा रिव्ह्यू तुमच्याबरोबर शेअर करावा.
नाही आहे. हं. नाही. हं, हं.
तर बघा अशा पद्धतीचे ते आहेत किचन क्लीन करण्याचे.
त्यांचे हां.
वॉशेबल आहेत ते, पण मग ते इतके युजफुल नाही, व्हेरी पुअर क्वालिटी असा माझा रिव्ह्यू तर आहे.
नाही आहे. हं, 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 हं.
तर चला, तुम्हाला असा काही एखादी ऑनलाईन वस्तू घेतली आणि तिचा असा काही अनुभव आला असेल तर नक्कीच आमच्याबरोबर शेअर करा.
शेअर करा.
म्हणजे आम्हाला काही गोष्टी घेताना आम्ही पण विचारपूर्वक घेऊ, कारण की काही गोष्टी असतात ना, एकमेकांना सांगितलं तर समोरचा पण त्यातून सावध होत असतो, त्याचं पण होणारं नुकसान हे टाळलं जाऊ शकतं.
सांगितल्यावरच हो. हो. हो.
तर चला, बाय बाय, भेटू पुन्हा एकदा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.
आहे.